नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, CONSTRUCTION DIGITAL SKILL चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर नुकतेच झालेले आहेत, त्याबद्दल मी मनपूर्वक सर्वांचे धन्यवाद देतोय. आणि असंच तुम्ही आमचं चॅनल बघत चला आणि तुम्हाला कोणते कंटेंट पाहायला आवडतात त्याबद्दलची माहिती कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या आणि तुमच्या क कमेंटवरती आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आम्ही निश्चित तुमच्यापर्यंत सादर करू. आणि असंच तुम्ही प्रेम पुढे देत चला आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरू करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे खडी वाळू जी आपण साईटवरती मागवत असतो ती परफेक्ट आपल्याला तीन brass मागवली असेल तर तीन brass आलेली आहे की नाही हे समजत नाही आणि ती कशाप्रकारे चेक करायची त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देत आहोत. मित्रांनो, आपण घर बांधत असताना खडी वाळू मोठ्या प्रमाणात आपण मागवतो आणि वाळूचा जर विचार केला तर वाळू सध्या काही भागामध्ये खूपच महाग आहे. माझ्या मते तीस ते पस्तीस हजार रुपये तीन ब्रासची क्वांटिटी मिळते आपल्याला. तीन ब्राससाठी आपल्याला तीस ते पस्तीस हजार आपल्याला मोजावे लागतात. तर हे जे मटेरियल आहे ह्या मटेरियलमध्ये आपल्याला धोका होऊ नये देत असताना सप्लायर, आणि म्हणून आपण कशाप्रकारे चेक करायचे आहे त्याबद्दलची माहिती आपण देत आहोत. मित्रांनो, खडी वाळू सप्लायरला तुम्ही सांगायचं आहे की खडी किंवा वाळू ओतत असताना ती दिवसा आणून ओत ओता व तुमच्या समक्ष ओता. रात्रीचं बरेच सप्लायर रात्रीचे आणून खडी किंवा वाळू ओततात, त्यामुळं खडीचा दर्जा किंवा वाळूचा दर्जा व त्याचं मोजमाप आपल्याला करता येत नाही आणि नंतर एकदा ओतून गेल्यानंतर आपण ती काउंट करू शकत नाही. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्हाला खडी आणि वाळू मागवायची असेल तर सप्लायरला निश्चित सांगा की दिवसा तुम्ही खडी वाळू आणा आणि आणल्यानंतर आम्हाला चेक करू द्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ओतण्यास सांगा. म्हणजे दर्जा पण चेक होऊ शकतो आणि मेजरमेंट पण चेक होऊ शकतो. आता राहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ती चेक कशी करायची आहे आणि ती चेक करण्यासाठी तुम्हाला brass म्हणजे काय माहीत असणं आवश्यक आहे. तर एक brass म्हणजे शंभर घनफूट, दोन brass म्हणजे दोनशे घनफूट व तीन brass म्हणजे तीनशे घनफूट. आता डंपरमधून खडी किंवा वाळू आली असेल तर ब डंपरचा जो हौदा असतो, ज्या ठिकाणी आपण वाळू किंवा खडी भरलेली असते त्या हौद्याची आपण लांबी, रुंदी आणि उंची तीन डायमेन्शन घ्यायचे आहेत आणि तीन डायमेन्शनचा गुणाकार तुम्ही फुटामध्ये डायमेन्शन घ्यायचे आहेत आणि त्याचा गुणाकार घनफुटामध्ये येणार आहे. आणि तीन डायमेन्शनचा गुणाकार जर तीनशे आला तर आलेली खडी वाळू तीन brass आलेली आहे. हा, आता काय होतं की ट्रान्सपोर्ट होत असताना पाच दहा टक्के वाळू किंवा खडी खाली बसते, त्यामुळं दोनशे नव्वद किंवा तीनशे याच्या आसपास जर त्याचा गुणाकार येत असेल तर तीन brass सप्लायरनं पाठवलेले आहे असं म्हणायला काय हरकत नाही. पण ती जर दोनशे पन्नासच्या आसपास येत असेल तर मात्र निश्चित त्याच्यामध्ये मापामध्ये कमी दिलेले आहे. कारण का एक brass आपल्याला जवळजवळ दहा हजार रुपयाला मिळते मित्रांनो, तीस हजार जर रेट पकडला, त्यामुळे जर अर्धा brass जर त्यानं कमी दिलं तर प्रत्येक ट्रिप मागे तुमचे पाच हजार रुपये नुकसान होणार आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही जागरूक राहणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी तुम्हाला brass मोजता आले पाहिजेत, खडी वाळू मोजता आली पाहिजे. मित्रांनो, डंपर किंवा ट्रक असेल त्याची लांबी आणि रुंदी कधीच बदलत नाही. बदलते काय तर उंची. तर आपण जी उंची घेताना आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की उंची आपण वाळून भरलेली ट्रक किंवा खडे डंपर भरला असेल तर कशी का मोजायची आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एक टेक्निक सांगतो. जी वाळू किंवा खडी भरलेल्या डंपर असेल तर त्यासाठी तुम्ही आठ एम एम किंवा दहा एम एमचा बाराचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो रॉड किंवा बार ज्या ठिकाणी खडी भरलेली आहे, वाळू भरलेली आहे, ती वाळू अगोदर लेवल करून घ्यायची आहे आणि मग मध्य सेंटरला तुम्ही हातोड्याच्या सहाय्यानं डंपरच्या बॉटमच्या बॉटमपर्यंत तुम्ही इन्सर्ट करायची आहे आणि बॉटमला टच झाल्यानंतर आपल्याला समजलं की ती बाहेर काढायची आणि त्याची मेजरमेंट तुम्ही घ्यायची आहे आणि ती तुम्हाला हाईट येणार आहे. आणि ते हाईट आणि लांबी आणि रुंदी या तिन्हींचा गुणाकार जर तीन brass जर सप्लायरनं सांगितलं असेल की मटेरियल पाठवलेलं आहे तर तीनशेच्या आसपास ती क्वांटिटी गुणाकार यायला हवा. तर आलेली क्वांटिटी निश्चित ती तीन brass आहे. जर दोन brass मागवले असेल तर दोनशेच्या आसपास त्या ठिकाणी खडी त्याचं क्वांटिटीचा गुणाकार यायला हवा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या खडी आणि वाळू, तर निश्चित तुमचं नुकसान होणार नाही मित्रांनो. आणि आपला एक brass म्हणजे किती हा सुद्धा व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवरती आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक देतोय, ती जरूर पहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you, धन्यवाद.